या मुलांचं पालकत्व स्वीकारलं. त्या कारणामुळं आमचा जो एच I ग्रस्त मुलांचा पुनर्वसनाचा जो प्रवास आहे तो दोन हजार बावीसमध्ये एक पूर्णत्वाकडे आला. तिसरी गोष्ट, मग वापस मग वाचन संस्कृतीकडे आम्ही कसं आलो? दोन हजार वीस एकवीसमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोविड होतं. कोविड काळामध्ये प्रत्येकांच्या घरोघरी मोबाईल पोहोचलं. ज्यांच्या घरी दोन वेळची भाकर मिळणार नाही त्या त्यांच्या घरी या ऑनलाईन शिक्षण जे लादलं गेलं आपल्यावर, त्यामुळे ते पोहोचलं. आणि मला वाटतं ऑनलाईन शिक्षणाचा उपयोग तुमच्या समोर ताट वाढला आहे आणि त्या ताटामध्ये वरण भात भाजी पोळी आहे. रोजच्या जेवणामध्ये वरण भात भाजी पोळीच्या व्यतिरिक्त कधी स्वीट असते का? नसते ना. मग ते ऑनलाईन शिक्षण म्हणजे फक्त ते स्वीट इतकंच त्याचा उपयोग होता. पण त्या स्वीटच्या मोहापायी जो आपल्या घरी जो हा डिव्हाइस आला आहे त्यांनी आपल्या समाजाचं कौटुंबिक सौख्य जे आहे ते बिघडवण्याचं काम केलं हे मी स्पष्ट सांगेल. मग हाच परिणाम माझ्या घरी पण झाला, कारण मी आणि माझी वाईफ आम्ही प्युअरली कोविड काळामध्ये आम्ही कोविड प्रॅक्टिस केली. मग त्या काळामध्ये आम्ही आमच्या मुलांना वेळ देऊ शकलो नाही, म्हणून मग आम्ही तेव्हा विचार केला. माझे समविचार मित्र रामेश्वर दुसाने, जे बालमानसशास्त्रावर त्यांचं खूप छान काम आहे, संभाजीनगरला ते असतात ते. तर मग आम्ही तेव्हा विचार केला. मग माझ्या पत्नीने मला सांगितलं की मला